नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट ढोकळा. तर हा ढोकळा मी प्रीमिक्स वापरून बनवलेला आहे. ते तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल आहे. तर अशा वेगवेगळ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी हे प्रीमिक्स ओम साई गृहोद्योग यांच्याकडून घेतलेलं आहे. तर ह्यांचं प्रीमिक्स मी 200 ग्रॅमचं घेतलेलं होतं. खूप छान असं हे प्रीमिक्स आहे, तुम्ही पाहू शकता. तर ते सर्व प्रीमिक्स मी एका बाउलमध्ये टाकलेलं आहे व 1 कप पाणी ह्यामध्ये टाकायचं आहे व ते हे सगळं मिश्रण पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्यामध्ये फक्त आणि फक्त पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण की हे प्रीमिक्स आहे, ह्यामध्ये ऑलरेडीच बाकीचे इनो तसेच इतर घटक ह्यामध्ये मिक्स केलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला इतर काही मिक्स करण्याची गरज नाही. तसेच मी हे प्रीमिक्स एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, कारण की हा ढोकळा शिजण्यासाठी ठेवायचा आहे. तर एका भांड्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे, नंतरून स्टँड ठेवायचं. मी हे इडली कुकरच्या भांड्यामध्ये ठेवत आहे व हा 10 मिनिटासाठी ढोकळा शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. छानशी अशी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तसेच मिरची 2 ते 3 घ्यायची, तुम्हाला तिखट कसं पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतरून मोहरी घेतलेली आहे, तीळ घेतलेली आहेत, तसेच कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता 10 मिनिटं झालेली आहेत. हे प्रीमिक्स खूप छान शिजलेलं आहे. तसेच हे प्रीमिक्स अजिबात भांड्याला चिकटत नाही, तुम्ही पुढे पाहू शकता. तसेच एका भांड्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, मिरची टाकायची आहे, तसेच कोथिंबीर टाकायची आहे. नंतरून हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तीळही यामध्ये टाकायचे आहेत. हे सगळं मिक्स झाल्यानंतरून ह्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. नंतरून पाणी टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स झाल्यानंतरनं साखर विरघळेपर्यंत ह्यामध्ये आपण ते हलवून घेणार आहोत. ते सगळं तुम्ही पाहू शकता, खूप छान असा जाळीदार ढोकळा झालेला आहे. भांड्याला तर अजिबात चिकटत नाही आहे हा ढोकळा. 200 ग्रॅमचा आपला एवढा ढोकळा तयार झालेला आहे. तसेच हा आता आपण कट करून घेऊयात. आपल्याला ती फोडणी केलेली आहे ती ह्यामध्ये आपण टाकणार आहोत. असे काप करून घ्यायचे, जेणेकरून ते पाणी सगळं ह्यामध्ये शेवटपर्यंत पोहोचेल, म्हणजे आपल्याला खायलाही खूप छान लागेल, टेस्ट खूप छान येते ह्याची.
पाहू शकता खूपच स्पॉन्जी ढोकळा झालेला आहे, जाळीदार असा. आता ते ह्यावरती आपण ते फोडणीचं पाणी ह्यावरती टाकलेलं आहे. आता छानसं डेकोरेशन पण करणार आहोत. तर डेकोरेशनसाठी मी ओलं खोबरं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता छानशी अशी सुरुवातीला कोथिंबीर ह्यावरती आपल्याला टाकायची आहे, नंतरून खोबरं टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा इन्स्टंट ढोकळा रेडी आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा व अशा नवीन नवीन आणि खूप छान अशा रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.